काय सुख आहे वागवे बोलता, ध्याता पंढरीचा कष्ट नाही, सर्वकाळ वाचे उच्चारिता हरी, तया सुख सरी पाड नाही. रामकृष्ण रंगी रसना रंगली, अमृताची उकळी नाम तुझे, तुका म्हणे धन्य तयाचे वंदन, जया नारायणा ध्यानी मनी. असं ध्यान आणि मन कीर्तन सेवेमध्ये ज्यांनी समर्पित केलं आहे त्या आजच्या कीर्तन सेविका साध्वी सोनालीताई दिदी कर्पे, कल्याण स्वामी संस्थान चकलंबा बीड. तुमचा पदस्पर्श खऱ्या अर्थानं आमच्या भूमीवरती झाला आहे, आम्ही पावन झालो आहे. कीर्तन म्हणजे शुद्ध भावाविष्कार असं म्हटलं गेलं आहे. कीर्तनात मनुष्य अंगणी नाचतो, म्हणून तुमची सेवा आमच्या दृष्टिकोनातून एक समर्पण आहे, एक सा सारस्वत आहे. आपणाला सोबत करत आहेत भजन सम्राट अभिनव गंधर्व हरिभक्तपरायण तुकाराम महाराज आरोटे, गायनाचार्य संगीत अलंकार सतीशजी मते, मृदुंग सम्राट ताल महर्षी संकेतजी आरोटे महाराज, हार्मोनियम वादक ब्राह्मण गंगाराम महाराज या सर्वांच्या वतीनं आजची सेवा आपण समर्पित करीत आहात. गणोरा आणि गणोरा ग्रामस्थांच्या वतीनं, खास करून आमच्या आहेर पाटील परिवाराच्या वतीनं ताई दीदी आपलं मनपूर्वक मनापासून दंडवत सप्रेम नमस्कार, सादर प्रणाम.
आ आ आ आ जय जय राम कृष्ण
हरी जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण
हरी
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण कृष्ण हरी।
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी
हरी जय जय
राम कृष्ण
हरी जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण।
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
आ रूप पाहता लोचनी, आ रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी,
आ रूप पाहता लोचनी, आ रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी,
सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी, सुख झाले हो साजनी. आ तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा
विठ्ठल बरवा,
तो हा
विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल
बहुत सुकृताची जोडी, आ बहुत सुकृताची जोडी,
जोडी बहुत सुकृताची जोडी, जोडी जोडी जोडी.
पूर्ण विठ्ठली आवडी, पूर्ण विठ्ठली आवडी, पूर्ण विठ्ठली आवडी, आ तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, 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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम.